अगदी 2000 पासून स्टार्ट केलेला व्यवसाय आज माझा वर्षाचा लाखांमध्ये गेला.
अंगावरती
ह्याच बेसवर मी आता जवळपास 29.5 लाखाची मशीन घेतली आहे. त्या मशीन येस येस येस
अरे वा.
साबण मराठी सिनेमातले खूप कलाकार चांगले वापरतात, म्हणजे सयाजी शिंदे वापरतात, स्वतः सचिन पिळगावकर वापरतात,
जसे
त्यांनी वापरलेले आहेत त्यांनी साबण.
सुरेखा कुडची वापरते, असे अनेक म्हणजे.
नमस्कार मंडळी, करू या व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे माझ्या हातात सध्या तुम्ही जे बघतायत ना, ती खेळण्यातली गाडी असे वाटलं असेल तुम्हाला, मलाही तसंच वाटलं होतं. ह्या स्टॉलवरती दिसली, पुढे येऊन पाहिलं तर ह्या ताई होत्या.
नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, पहिले तर ही खेळणी वाटली, त्यामुळे इथे आलो. लहान मुलांसाठी असं मला वाटलं खेळणी आहे, पण काय आहे नक्की प्रोडक्ट्स मग?
हे सर आपल्या सुवर्णकांती श्री स्वामिनी प्रोडक्शन असं आपलं एक हे आहे, म्हणजे मेन नेम आहे आणि त्याच्या अंडर आपलं सुवर्णकांती सोप्स असं आपला ब्रँड नेम आहे.
हां हां, अच्छा
हा सगळा हे जे तुम्हाला दिसतंय हे खेळणी नसून आपले सोप्स आहेत, हे हँडमेड सोप्स आहे आणि आपल्याकडे जवळपास 11 ते 12 पद्धतीचे आपल्याकडे हे सोप्स आहेत.
अच्छा अच्छा
म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याकडे dandruff, hair fall, pimple, pigmentation, acnes, detan, dry skin, normal skin अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे सोप मॅन्युफॅक्चर केलेलं आहे. मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं आहे, लायसन्स स्वतःचं आहे, प्रोडक्शन स्वतःचं आहे आणि हा स्टार्ट करून एक आहे थोडीशी याच्या पाठीमागे एक बॅकग्राऊंड जर्नी आहे या.
अच्छा, हो का? मग तुम्ही म्हणजे किती वर्ष झाली आता हे स्टार्ट करून?
सर तसं बघायला गेलं तर आधी मी जॉब करायचे कोरोनाच्या आधीपर्यंत, पण जॉब करताना काय होत होतं की एक माझ्या पाठीमागे दोन छोटे मुलं आणि त्या जॉबमध्ये जे 8 तास आपण म्हणतो ते 8 तासाची जबाबदारी कधी कधी 10 तास, कधी 12 तास, कधी 14 तास या पद्धतीने ती व्हायची.
अच्छा अच्छा.
सो यामध्ये काय होत होतं की वेळ आपण ना धड आपल्या याला देऊ शकत होतो जॉबला किंवा ना धड ते मुलांना देऊ शकत होतो. मग एक विचार केला की मी ते ब्रेक केला थोडासा आणि थोडा वेळ घेतला, स्पेस घेतला स्वतःचा विचार करायला. आणि त्यानंतर कोरोनाचा जो पिरियड आला, तो कोरोनाचा पिरियड जो बरेच जण म्हणतात की तो एक फार वाईट पिरियड आहे, पण मी म्हणणार नाही त्याला की तो वाईट पिरियड आहे, कारण त्या कोरोनाने माणसाला जगायचं कसं, अगदी शून्य जरी सिच्युएशन आपल्यावर आली तर त्या शून्यातनं आपण कसं वर येऊ शकतो हे शिकवलं. सो जवळपास मी हा जो व्यवसाय आहे हा स्टार्ट केलाय कोरोनापासून. माझी एक मानलेली म्हणजे माझ्या मिस्टरांची एक मानलेली बहीण होती, तिने एक कल्पना सुचवली, त्या कल्पनेतनं हा कोरोनामध्ये आम्ही स्टार्ट केला. आणि दिवाळीमध्ये म्हणजे कोरोनामध्ये जी दिवाळी आली होती त्या दिवाळीमध्ये आम्ही स्टार्ट केला आणि अगदी घरगुती पद्धतीने बनवायचो, 100-200 साबण बनवायचो आणि ते त्यावेळेस कोरोनामध्ये दिलेले. आणि त्यातनं जे पैसे अर्न व्हायला लागले त्यातनं पैसे तर अर्न होतच होते, आपला प्रपंच पण हळूहळू रेटत होता. पण सोबत असं झालं की जेही साबण आम्ही विकायचो त्याचे रिपीट लोक आम्हाला म्हणायचे की परत हा साबण तुझा अतिशय अप्रतिम आहे, आम्हाला परत तुमचा हा साबण हवाय. सो ह्या ज्या पद्धतीने ज्या डिमांड्स वाढत होत्या, मग तेव्हा आम्ही दिवाळीपुरतं मर्यादित ठेवला आणि थांबवला. त्यावेळेला पुढच्या दिवाळीला आम्हाला असं झालं की परत त्याच साबणाचे रिपीट रिपीट आम्हाला ऑर्डर्स जे यायला लागले, त्यातनं एक मोटिवेशन आम्हाला मिळालं की चला आपण स्टार्ट तर करून बघूया फुल टाइम असं म्हणून मग आम्ही ह्यामध्ये वळलो. आणि वळल्यानंतर असं झालंय की सुरुवातीला आम्ही 1 जानेवारी 2023ला तळजा इथे स्टॉल लावला.
अच्छा.
इथे स्टॉल लावल्यानंतर ज्या पद्धतीने आमचे साबण इथनं गेले, मीन्स you don't believe, आम्ही ज्या पद्धतीने विचार केला होता अगदी थोडक्यात तर थोडक्यात तो अगदी 2000पासून स्टार्ट केलेला व्यवसाय आज माझा वर्षाचा लाखांमध्ये गेला.
तुम्ही अंगावरती माझ्या
सो हे एक खूप मला छान पॉझिटिव्हिटी. आणि काय झालंय, असे बरेच साबण मार्केटमध्ये आहेत, पण माझं फॉर्म्युलेशन, आणि मी असं नाही म्हणत की त्यांचे साबण हे नाही आहेत, कारण आहेत, बेस्ट आहेत, कारण हा मेल्ट अँड पोअर मधला एक प्रकार आहे आपला.
हो, तसेच आम्ही विचारतो. ड्राय स्किनसाठी गोटमिल्क नवीन आहे.
सो मेल्ट अँड पोअर मध्ये काय होतं की स्किनशी रिलेटेड आपण बरेच सारे कंटेंट, ऍक्टिव्ह कंटेंट त्याच्यामध्ये टाकू शकतो, ज्यामुळे स्किनला खूप छान बेटरमेंट येऊ शकतो.
कॉफी चारकोल. हो, ऑइली स्किनसाठी केशर
सो आम्ही जे फॉर्म्युलेशन बनवलं त्याच्यामुळे लोकांना ज्या पद्धतीने, म्हणजे बऱ्याच जणांनी असे रिझल्ट दिले की ज्यांच्या केसांमध्ये खिपल्या होत्या, ड्रायनेस होता किंवा काय म्हणतात त्याला, खूप कोंडा असायचा, म्हणजे असंच केलं तरी पडायचा, त्यांचा कोंडा गेला.
चंदन आहे. पिंपल पण असतो हे करतो पिंपल्स, पिगमेंटेशन आणि ॲक्नेसाठी अप्रतिम साबण.
पिंपल पिगमेंटेशनसाठी लोकांनी तर आम्हाला अक्षरशः रिपोर्ट दिले की हा साबण तुमचा एक नंबर बेस्ट सोप आहे. सो ते जे ॲक्नीज, ते रिंकल्स किंवा ते जे त्यांना ज्या पद्धतीने रिझल्ट मिळाला तो अतिशय सुंदर असा रिझल्ट होता. आणि माझी जर्नी आता अशी झाली की ह्याच बेसवर मी आता जवळपास 29.5 लाखाची मशीन घेतली आहे.
नाही, मग कॉफी घ्या. ड्राय स्किन पण याच्यामध्ये
अरे वा,
त्या मशीन, येस, त्या मशीन्स चेन्नईवरनं येत आहेत.
नाही, ड्राय स्किन आणि टॅनिंग दोन्ही याच्यात निघेल.
आता पिरंगुटला माझं फॅक्टरी युनिट स्टार्ट करते मी, स्मॉल स्केल युनिट.
हा, कारण की याच्यामध्ये पावडर आहे, गोटमिल्क आहे, त्याच्यामुळे तुमचं नरिशमेंट पण होतं.
माझं स्वतःचं लायसन्स आहे, माझं स्वतःचं फॉर्म्युलेशन आहे.
दुसरं म्हणजे टॅनिंग पण कॉफी.
आणि आता मी माझं मशीन आलं की माझं वेबपेज डिझायनिंग असू दे, यावर पॅकेजिंग असू दे, किंवा ह्याची जर्नी मला कसं इम्पोर्ट एक्सपोर्टला किंवा मला कसं पोहोचवता येईल, कारण we R Indians, आपलं जर प्रॉडक्ट आहे सो आपल्याला कसं त्याला व्यवस्थितरित्या आपल्या लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवायचं आहे.
हो, बिंदास, फुल बॉडी होईल लावू हा पिंपल्स, पिगमेंटेशन, ॲक्नेसाठी आणि ज्यांची ऑइली स्किन आहे ना, त्यांना अतिशय उत्तम
सो तो एक आमच्या डोक्यात बरेच सारे कन्सेप्ट आहे, सो त्यावर आम्ही वर्कआउट करतोय आता बऱ्याच पद्धतीने.
अच्छा,
आहे सर.
सो हा आमचा प्रवास होता अगदी छोट्या छोट्या ह्याच्यात, म्हणजे मी म्हणलं 2000पासून सुरुवात केलेला व्यक्ती जर लाखांपर्यंत पोहोचू शकते तर डेफिनेटली प्रोडक्ट is working.
एअरपोर्ट पण मिळतो, मुंबईत डिलिव्हरी करतो नाही, इव्हन आम्ही कुरिअर सुद्धा करतो. जर आम्ही गाझियाबादला दिलं आहे, कुठं कुठं म्हणजे सगळीकडे, बेंगलोर, हैदराबाद, सगळीकडे.
आणि आमची ज्या पद्धतीने आम्ही विजन बघतोय आता या सोपसाठी, डेफिनेटली ते पूर्ण करायची ताकद आता ठेवू बघतोय.
फक्त मग क्वांटिटी त्यांची दिले ना, तर तुम्हाला ते कुरिअर चार्जेस परवडतात.
ती एक परमेश्वराने दिलेली आपल्याला एक संधी आहे, सो त्याचा आता योग्य वापर झालेला आहे.
आणि आता थोड्या दिवसातच आपण ऑनलाईनवरती पण येतोय.
आणि बाय डिफॉल्ट हे कोरोनाने शिकवलेलं आहे, सो कोरोनासाठी आपण तर thank you म्हणूया.
हो,
अरे वा, छान.
सो हे सगळे आहे.
म्हणजे काही कोरोनामध्ये काहींचे जॉब गेले तर काहींना अपॉर्च्युनिटी मिळाली आणि त्या अपॉर्च्युनिटीचं सोनं तुम्ही केलंय.
ओव्हल का देखते वेट वॉश सेट.
वा, खूपच छान व्यवसाय आहे. हे बघा.
त्यांचे हस्बंड DOP आहेत, चांगले मोठे कॅमेरामॅन आहेत, ऍक्टर आहेत ते मोठे.
येस.
हो का?
आणि या सगळ्या <laughs> जर्नीमध्ये ऑफकोर्स बऱ्याच जणांना तो सपोर्ट मिळत नाही, पण माझे हस्बंड जे आहेत ते सिनेमॅटोग्राफर आहेत आणि मी जिथे थांबली तिथे तर मला पुश करतो छान पद्धतीने की
नाही, मी कॅमेरामॅन आहे, ऍक्टर नाही.
अरे वा, छान.
नाही, हे छान होऊ शकतो. सो येस, ऑफकोर्स त्याचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे मला आणि त्या त्या सपोर्टमुळे हे सगळी जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि होती आहे. सो फ्युचर आपल्याला माहित नाही, आपण प्रिडिक्ट करू शकत नाही, पण ज्या पद्धतीने चाललं त्या पद्धतीने नक्कीच शुअर 100% छानच होईल.
पण शून्यातून तुम्ही सुरुवात केली आणि आज चांगलीच मजल मारली आहे.
येस, स्वामी कृपा अगदी.
ते हा साबण मराठी सिनेमातले खूप कलाकार चांगले वापरतात.
अरे हो. जसे?
म्हणजे सयाजी शिंदे वापरतात, स्वतः सचिन पिळगावकर वापरतात, त्यानंतर सुरेखा कुडची वापरते.
त्यांनी वापरलेले आहेत त्यांनी साबण
असे अनेक म्हणजे जे सगळे आता मी स्वतः कॅमेरामॅन असल्यामुळे मित्र परिवार ते आहेत सगळे माझे, त्यांनी सगळे वापरून बघितले, त्यांना खूप आवडलेले पण सगळे.
आणि त्यांचे फीडबॅक खूप सुंदर आलेले आहे.
म्हणजे तेजस्विनी पंडित असेल, सगळ्याच.
इव्हन सुरेखा कुडचींनी खूप सुंदर फीडबॅक दिले आणि व्हिडिओ पण खूप छान दिले आम्हाला त्यांनी, बाईट खूप छान दिला आहे.
अच्छा, अरे वा,
फक्त अजून आम्ही काही कुठे
Yes,
छान छान.
व्हायरल केलं नाही अजून. आम्ही आमच्या स्टेप वाईज आम्ही जातोय. स्टेप बाय स्टेप गेल्याने चांगल्या सगळ्या गोष्टी होतात एवढं माहिती आहे.
<laughs> नाही नाही, खूप खूप धन्यवाद आणि खूप ऑल the best तुम्हाला फ्युचरसाठी.
त्यामुळे तसंच चाललंय आमचं.
thanks a lot. तुमच्या सारख्यांचा सपोर्ट मिळू दे तुमच्या चॅनलला पण आणि आमच्या सुवर्णकांती सोपला सगळ्यांनी एक लाईक करू दे छान त्यांनी. म्हणजे काय, हे सुद्धा एक छान माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं. सो धन्यवाद सर, प्रदीप सर, तुम्ही एक अपॉर्च्युनिटी दिली लोकांपर्यंत पोहोचण्याची.
मध्ये.
तुमच्या युट्यूब चॅनलचे सुद्धा खूप खूप आभार आणि तुमचे पण खूप खूप आभार.
Thank you, thank you very much. All the best.
Thanks a lot.